करता करताच म्हणतो, त्याला काय अक्कल आहे? कृष्ण आहे. बासुमाळी हा कृष्ण आहे. My dear friend, मी तुम्हाला असा बनवून पाठवीन, पण आयुष्याचा गेम हा फक्त असा बनण्याचा नाही, असा
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील.
क्लब के माध्यम से लोगों को ट्रेनिंग करके, कोचिंग करके, कंसल्टिंग करके उनको उनके जीवन में सक्सेसफुल बनाते हैं.
आजकाल भरपूर लोक आरोग्याला.
लाख वादळे सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा.
किती मीटिंग करता याचा तुम्हाला कंपनी पैसा देत नाही. तुम्ही किती सेल क्लोज करता, सेल करता, त्याचा आपल्याला पैसा मिळतो. Yes or no?
हो रे विधाता, नवा जन्म घे.
भेटतेत ना, अशा अशा इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला सांगेन. जेव्हा तुम्ही ऐकाल ना, डॉक्टर साहेब मला गॅरंटी आहे तुम्हाला जरूर इंटरेस्ट येईल. यासाठीच मला तुम्हाला भेटायचं आहे. सात वाजता येऊ का नऊ वाजता ठीक राहील?
तुला रे यशाची दिशा सुधारून दे साऱ्या चिंता, तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
जे लोकां जसे लोक आहेत तसं आपल्याला बनता आलं पाहिजे. एवढं कळालं?
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी.
लखलखती बिजली तुझ्या अंतरी, मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशाली सहाता घेता.
प्लॅटफॉर्मवर येऊन किंवा कंपनीमध्ये जॉईन होऊन कसं कमवू शकतो हे मी त्याला विकलं. Yes or no? Case number दोन वाल्याला मी वीस वर्ष चालणारं लोन चार ते पाच वर्षात कसं नील करू शकतो हे मी त्याला विकलं. Yes or no? आणि केस नंबर तीन मध्ये त्या लेडीला जिच्या नवऱ्याला पॅरालिसिस झाला होता, तिला मी नवऱ्याला पॅरालिसिस झाल्यामुळे घरात जो पगार येत नव्हता ते तीस चाळीस हजार रुपये ती आपल्या प्लॅटफॉर्मवर येऊन कसं कमवू शकते आणि पुढचं आयुष्य सुधारू शकते हे मी तिला विकलं. Yes or no? Yes or no? हे जर मी यांना विकलं असेल तर मला सांगा मित्रांनो, मी प्रॉडक्ट कुणाला विकलं? मोठ्यानं मोठ्यानं मला सांगा मित्रांनो, मी काय विकलं म्हणा. म्हणजेच मी प्रत्येकाला तेच विकलं जे त्याला हवं होतं.